चांदबाबांची घोडी मिळाल्यानंतर चांदबाबा म्हणे, या बाबा, माझ्या घरी या म्हणे. तर साईबाबा म्हणे, तू जा, मी येतो. आणि ते घरी पोहोचण्या अगोदरच येऊन साईबाबा इथं लिंबाच्या झाडाखाली बसले होते.
ओम साईराम. आज बाबा, तुमचं नाव सांगू शकता का?
माझं नाव वासुदेव शेट्टी आहे.
तुम्ही किती वर्षापासून असता इथं?
इथं मी 12 वर्षापासून आहे इथं.
अच्छा. आणि बाबाने खूप सारखी आपल्या एकदम छान माहिती सांगितलेली आहे साईबाबाविषयी.
साईराम. हे गाव म्हणजे धुपखेडा. धुपखेडा म्हणजे चांदबाबा होते. चांदबाबा होते ना, त्यांची घोडी हरवली होती, तर ते गाव हे. आणि <clears throat> गावात पहिलं मंदिर साईबाबांचं आहे, त्याच्या बाजूला लिंबाचं झाड आहे. त्या झाडाखाली साईबाबा येऊन बसले होते. चांदबाबांची घोडी हरवली होती, तर चांदबाबा इथून साई टेकडी, संभाजीनगरला साई टेकडी म्हणून आहे, बीड बायपासला, तिथं ते शोधत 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 गेले. तिथं पहिले जंगल होतं. त्या जंगलात साईबाबा आंब्याच्या झाडाखाली बसले होते. आणि चांदबाबा जात असताना साईबाबांनी आवाज दिला, चांद इधर आजा. तर चांदबाबांना आश्चर्य वाटलं की इतक्या मोठ्या जंगलात कोण कोण आवाज देते म्हणून. मग ते जवळ गेले. जवळ गेल्यानंतर म्हणे, काय झालं? साईबाबा म्हणे, काय झालं? तर चांदबाबा म्हणे, माझी घोडी हरवली म्हणे, 2 महिन्यापासून मिळत नाही म्हणे. बस म्हणे, तुला घोडी मिळेल म्हणे. मग चांदबाबांनी काय, चांदबाबांना साईबाबांना ते चिलीम पिण्याची सवय होती. तर साईबाबांनी काय त्या झाडाखाली बसले व त्यांच्याकडे काडीपेटी त्यावेळेस काहीच नव्हतं, पाणी पण नव्हतं. त्यांच्याकडे एक चिमटा होता, तो चिमटा त्यांनी त्या जमिनीवर आदळले. पहिले अग्नी पाणी तयार केलं, नंतर ते चिलीम भिजवून नंतर अग्नी चिमटा परत जमिनीवर मारले व अग्नी तयार केले. मग त्यांनी चिलीम पेले. चिलीम पेल्यानंतर म्हणे, तिथं समोर 2 डोंगर आहे साई टेकडीला, त्या डोंगरामधून तुझी घोडी चढते म्हणे त्या डोंगराच्या पाठीमागे. तर चांदबाबा जाताना साईबाबांनी आवाज दिले, बिजली म्हणून. तर ते घोडी त्या 2 डोंगराच्या मधून पळत आली. तर त्या आत्ताही गेला तिथं तर त्या घोडीचं टाचेचं निशाण अजून पण आहे. व तिथे एक छोटासा खड्डा आहे, त्या खड्ड्यात नेहमी 12 महिने पाणी असतं. तर असं मग चांदबाबांना घोडी सापडली. चांदबाबा म्हणे, बाबा मेरे घर पे आ जाओ. साईबाबा म्हणे, तू जा, मी येतो. मग चांदबाबा घोडीवर बसून येण्या अगोदरच साईबाबा त्या इथं गावातल्या मंदिराच्या बाजूला ते लिंबाचं झाड आहे ना, त्या झाडाखाली येऊन बसले. मग चांदबाबा घोडीवर येत असताना गावातले लोक म्हणू लागले, तुमच्याकडे कोणतरी पाहुणे आले म्हणे, जा. तर बघतो तर ते साईबाबा होते. मग साईबाबांची भेट इकडंच झाली. मग साईबाबा काही दिवस इथं राहिले. मग चांदबाबांच्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, त्या लग्नात ते वराडीत गेले शिर्डीला व तिथेच स्थायिक झाले.
साईबाबा जेव्हा यांची भेट झाली, चांदमिया बाबा यांची भेट झाली, तर साईबाबाचं प्रगट स्थान हेच आहे का, का दुसरं आणखी कोणतं आहे?
हो, नाही नाही नाही, सगळ्यात पहिले 1858ची गोष्ट ही. चांदबाबांची घोडी हरवली होती म्हणून ते साईबाबा तिकडं साई टेकडीवर गेले होते, म्हणून साईबाबा त्यांच्या घरी आले. इथं लिंबाच्या झाडासमोर त्यांचं घर होतं या गावात. मग ते चांदबाबांची घोडी मिळाल्यानंतर चांदबाबा म्हणे, या बाबा माझ्या घरी या म्हणे. तर साईबाबा म्हणे, तू जा मी येतो. आणि ते घरी पोहोचण्या अगोदरच येऊन साईबाबा इथं लिंबाच्या झाडाखाली बसले. आणि साईबाबांचं जन्मस्थान हे काहीच दाखवलेलं नाही. साईबाबांना जिथे जिथे आवडतं तिथे प्रगट होतात ते, म्हणून आपल्या धुपखेड्यात पण ते प्रगट झालेले आहे.
प्रगट झाले.
आणि सर्व साई भक्तांना अशी विनंती आहे की त्यांनी अवश्य येऊन एकदा साईबाबांचं दर्शन घ्यावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा, हीच विनंती आहे.
आणि धुपखेडाला आलेल्यानंतर समजा सगळ्यांना काही बाबा म्हणजे आशीर्वाद इथं देतात आणि ते दगड जे आहे समजा तिथं बसलेलं ते दगडाच्या विषयी माहिती सांगा थोडंसं.
हां, हां हां, ते दगड म्हणजे ते साईबाबा कोणाच्या घरी जात नव्हते.
अच्छा,
हां, साईबाबा फक्त त्या दगडावरच बसायचे आणि चांदबाबांचं घर समोर होतं. तर चांदबाबा त्यांना जेवण बिवण द्यायचे आणि त्यांना तिथं बोलायचं. नंतर चांदबाबांच्या बहिणीचं मुलीचं लग्न होतं म्हणून साईबाबा वराडीत शिर्डीला गेले आणि तिथं खंडोबा मंदिरात त्यांचं खंडोबांचं दर्शन झालं. म्हाळसापतीने त्यांना नाव दिलेलं. पहिले साईबाबांचं काहीच नाव नव्हतं. नंतर म्हाळसापतीने आओ साई म्हटले म्हणून ते साईबाबांचं साईबाबा.
त्यांचं नाव साईबाबा. धन्यवाद, धन्यवाद. आणि महाराज यांनी खूप सारी अशी म्हणजे धुपखेडाविषयी जे गावे आहे त्याच्याविषयी खूप सारी माहिती दिलेली आहे. जर आपल्याला ही माहिती आवडली आणि याला प्रतिसाद द्या, आवडली तर समजा शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि खूप खूप धन्यवाद बाबा तुमचे.
आणि सगळ्या साई भक्तांना अजून एकदा विनंती करतो, त्यांनी सगळ्यांनी येऊन आपल्या इथं साईबाबा आणि साई गणेशजींचं दर्शनाचा लाभ घ्यावा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, हीच विनंती आहे.
ओम साईराम.
ओम साईराम.